लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री शहरात राजस्थानचे राज्यपाल यांचे जोरदार स्वागत. योगायोग पालकमंत्री व राज्यपालांचे शहरात एकाच वेळी आगमन. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री शहरातील टी पॉइंट येथे राजस्थानचे नवनिर्वाचित राज्यपाल व छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री यांचे एकाच वेळी शहरात आगमन झाल्याने शहरवासीय व कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केलं. याबाबत सविस्तर वृत्त असे की, फुलंब्री विधानसभेचे विद्यमान आमदार तथा माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची नुकतीच राजस्थान राज्याचे राज्यपालपदी निवड झाली. तसेच सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचे आमदार व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे नवनिर्वाचित पालकमंत्री अब्दुल सत्तार या दोन्ही सत्कार मूर्तींची योगायोग रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी फुलंब्री शहरात एकाच वेळी आगमन झाले असता शहरवासियांतर्फे ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी हरिभाऊ बागडे यांना राजस्थान राज्याचे राज्यपालपदी निवड झाल्याबद्दल पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करत शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष सुहास सिरसाट, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, भाजपा तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष वाल्मिक जाधव, माजी सभापती सर्जेराव मेटे, भाजपा शहराध्यक्ष योगेश मिसाळ, भाजपा ओबीसी तालुकाध्यक्ष राम बनसोड, गटनेते तथा माजी नगरसेवक अब्दुल रौफ कुरेशी, प्रथम उपनगराध्यक्ष अकबर पटेल, रवींद्र काथार, समाजसेवक भगवान निराशे, समाजसेवक जमीर पठाण, माजी उपनगराध्यक्ष गजानन नागरे, उमेश दुतोंडे, पवन तिवारी, योगेश पेटारे, मयूर कोलते, संतोष जाधव, आकाश गोरावणे, इलियास पटेल, गणेश आढाव, समद कुरेशी, मुंतजीब काझी, याकूब पटेल यांच्यासह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.